नमस्कार, मी राजश्री, Rajashree Warke चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स, रेसिपी, त्याचबरोबर लाईफस्टाईल, रुटीन माझं, टिप्स, हे सगळं काही तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर ह्या आधी तुम्ही खूप छान सपोर्ट केला आहे माझ्या चॅनलला, ह्याही पुढे असाच सपोर्ट करावा अशी माझी विनंती आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या देवाऱ्याची मांडणी दाखवणार आहे. देवाऱ्यातील देव कोणत्या दिशेला असावेत आणि देवाऱ्याची मांडणी कशी असावी, कोणत्या जसं आपल्या वास्तूला जसं वास्तुशास्त्र असतं त्याच पद्धतीनं आपल्याला देवाऱ्याला देखील वास्तुशास्त्राप्रमाणेच देव ठेवले तर त्याचा खूप चांगला इफेक्ट होतो, असं माझा अनुभव आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझं देवारा, की मी कशा पद्धतीने देवाऱ्याची मांडणी केली आणि कोणत्या दिशेला कुठले देव ठेवले आणि देवाऱ्याच्या वस्तू कुठल्या दिशेला म्हणजे कुठल्या दिशेला कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. रिक्वेस्ट आहे माझी की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्रायबर देखील खूप माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. त्यामुळे हा आहे देवारा माझा. देवारा मी झूम करून दाखवते तुम्हाला बघा. ह्याच्यामध्ये समोर दिसते स्वामी समर्थांचा फोटो. स्वामी समर्थांच्या फोटोच्या लागून लगेच श्री कुबेर यंत्र आहे. कुबेर यंत्रामध्ये सगळी यंत्र येतात, त्यामुळे कुबेर यंत्र पुजलेलं आहे. कुबेर यंत्राच्या बरोबर समोर मी बाळूमामांचा फोटो पुजलेला आहे. बाळूमामांच्या फोटोला बरोबर लागून आमची कुलदेवता आहे, कुलदेवी देवी आहे. कुलदेवीचा फोटो आहे. नवलाई ही सातारा वाई इकडे असते. त्याच्यासोबत श्रीयंत्र पुजलेलं आहे आणि श्रीयंत्राच्या बरोबर समोर हा ज्योतिबाचा टाक आहे. हे आमचं कुलदैवत आहे आणि त्याच्यासोबतच अन्नपूर्णाची मूर्ती आहे. अन्नपूर्णाची मूर्ती तांदळात ठेवायची, त्याचा विना हा तांदळामध्ये पूर्ण मुजला पाहिजे. आता हे आग्नेय कोपऱ्यात सगळे उजव्या हाताला आपले देव सगळे पूजायचे आहेत आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये सगळ्या पाणी कलश वगैरे असा पूजायचा. ह्याच्यामध्ये आता हा गणपती आहे. उजव्या हाताला बरोबर अन्नपूर्णाच्या उजव्या हाताला गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती पूजायची असते, पण लक्ष्मीची मूर्ती नसल्या कारणामुळे मी नाही पूजलेली. आणि कृष्ण, त्याच्यासोबतच कृष्ण आहे आणि ते शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या समोरच नंदी आहे, नंदीच्या समोर कासव आहे. आता हे कासव मी तांदळात ठेवले, कारण आंकडे असल्यामुळे तांदळात ठेवले. आंकडे जर नसतील तर पाण्यात ठेवा. आणि हे कॉईन्स आहेत. आता हे कॉईन्स 21 पुजायचे असतात. माझ्याकडे 2 असल्यामुळे मी 2 पुजलेत. लक्ष्मीचा फोटो असलेले 21 हे वायव्य कोपऱ्यात कॉईन्स पुजायचे आणि आग्नेय कोपऱ्यातच आपली पंतीही ठेवायची आणि आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवाचं पाणी आणि आपला मंगल कलश ठेवायचा. जे काही पाण्याचं असेल ते ईशान्य कोपऱ्यामध्ये, आग्नेय कोपऱ्यामध्ये आग्नेय कोपऱ्याचं, वायव्य कोपऱ्यामध्ये कॉईन्स वगैरे असे असतील तर ते पुजायचे. अशा पद्धतीनं देवाची मांडणी करायची. आणि हे गुरुचरित्र ग्रंथ आहे.
आपल्या घरामध्ये आपण जशी वास्तुशास्त्राप्रमाणे मांडणी करतो त्याच पद्धतीनं देवाऱ्यात देखील वास्तुशास्त्राप्रमाणे जर मांडणी केली तर ते आपल्याला शुभ पडतं. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.